नमस्कार, मी Rahul Patil. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. 50 Days 50 Writings या चॅलेंजमधला आजचा हा आपला 8वा दिवस. आजचं आपलं रायटिंग हे व्यक्तिमत्वाबद्दल असणार आहे. अब्राहम लिंकन याचं एक फार सुंदर वाक्य आहे, जर तुम्ही मला एखादं झाड कापायला 6 तास दिले तर त्यातले 4 तास मी सूर्याला धार देईन. व्यक्तिमत्वाचं सुद्धा असंच आहे. रामायणात जर आपण जर नीट रामायण वाचलं तर आपल्याला एक गोष्ट समजते की राम आदर्श पती होते, राम आदर्श शासनकर्ते होते, राम आदर्श भाऊ सुद्धा होते, राम आदर्श मित्र सुद्धा होते, राम आदर्श योद्धे सुद्धा होते. कारण राम एक आदर्श व्यक्ती होते. म्हणजे एकदा स्वतःमध्ये एखादं व्यक्तिमत्व घडवलं की आयुष्य जो रोल देईल, परिस्थिती जी संधी देईल त्याचं सोनं करता येतं. आणि एकदा का तुम्ही तुमच्यामध्ये राम घडवला की तुमच्या नावानं टाकलेला दगड सुद्धा समुद्रात तरंगतो आणि तुमच्या सांगण्यावरनं कोणीतरी पर्वत सुद्धा उचलतो. हे आपण इतिहासामध्ये वाचलेलं आहे. मग चांगलं व्यक्तिमत्व घडतं कसं, तर त्याबद्दल सुद्धा इंग्लिशमध्ये कुठं आहे की tough time creates strong men, म्हणजे वाईट वेळेत चांगले मर्द तयार होतात. म्हणूनच कदाचित रामायणामध्ये रामाला आणि महाभारतामध्ये पांडवांना वनवास भोगावा लागला होता. किंबहुना या वनवासामुळेच त्यांना युद्ध जिंकणं सुद्धा सोपं गेलं असेल. या सगळ्याबद्दलच मी एकदा असं लिहिलं होतं की आभाळाला घाबरणाऱ्या पक्षाला आकाशामध्ये उंच जाता येत नाही. घासून चमक आल्याशिवाय कोणी सोन्यालाही दाम देत नाही. नसेल भाऊ सोबत तर युद्धही जिंकता येत नाही आणि वनवास भोगल्याशिवाय राम होता येत नाही. धन्यवाद.